पहिली जागा नंदुरबारची. नंदुरबार आपल्याला माहिती आहे की एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला, 8 ते 9 वेळा मला वाटतं तिथे काँग्रेसचा खासदार सलग निवडून आला होता, माणिकराव गावित त्यांचा रेकॉर्ड पण होता.
माणिकराव गावित निवडून यायचे.
पण त्यानंतर हिना गावित 2014 मध्ये विजय झाल्या, 2019 मध्ये विजय झाल्या. यावेळी सुद्धा असं बोललं गेलं की विजयी होतील, पण नाही, गोवाळ पाडवी यांना काँग्रेसने तिकीट दिलं आणि तिथे 1.5 लाख मतांनी गोवाळ पाडवी काँग्रेसचे विजयी झालेले आहेत. सर, नंदुरबारमध्ये यांचे वडील मंत्री सुद्धा आहेत. गोवाळ पाडवींनी असे काय करिश्मा केला असेल की नंदुरबारमध्ये सगळं गणित फिरलंय?
नंदुरबार हा आधीपासून म्हणजे देशाच्या स्वातंत्र्यप्राप्तीपासून तो जो इलाका राहिला आहे नंदुरबारचा, तो इंदिरा गांधी असतील, नंतर मग राजीव गांधी असतील, सोनिया गांधी असतील. 2004ला महाराष्ट्रामध्ये खूप मोठी सभा ही नंदुरबारला सोनिया गांधींची झाली. तेव्हा आमचे संपादक होते कुमार केतकर, ते म्हणाले, आशिष काय लक्ष आहे की नाही तुझं, नंदुरबारमध्ये बघ पुन्हा त्या काँग्रेसच्या सभा मोठमोठ्या व्हायला लागल्या आहे. आणि आंध्र प्रदेशमध्ये YSR Reddy तेव्हा होते तिकडे, तिकडे सुद्धा सोनिया गांधींच्या सभांना मोठी गर्दी होते आहे. यावेळेचा फ्रंटलाईन वाच, कुठं आहात तुम्ही? आणि तेव्हा इंडिया शायनिंग हे कॅम्पेन भाजपचं चाललं होतं. तेव्हा आम्ही एका प्रतिष्ठित वर्तमानपत्रामध्ये होतो, मी वर्तमानपत्रात तेव्हा होतो. आणि मग तेव्हा हे लक्षात आलं की यस, तेव्हाही योगेंद्र यादवांचा कॉलम हा त्या वर्तमानपत्रामध्ये होता आणि त्याचं इंग्रजी ट्रान्सलेशन करण्याची जबाबदारी माझ्याकडे पण होती. अरुण नेहरूंचा पण कॉलम होता. तेव्हाही योगेंद्र यादव कशा पद्धतीनं विचार करायचे आणि आत्ताही त्यांनी तो विचार करून योगेंद्र यादव विरुद्ध प्रशांत किशोर असाही सामना रंगला. त्यात योगेंद्र यादव हे जिंकले, त्यांनी खऱ्या पद्धतीनं देशाचं चित्र उभं केलं जे आज आलं आहे. नंदुरबारचा विषय आहे. गोवाल पाडवी हा उमेदवार जो नवखा उमेदवार आहे काँग्रेसने दिला आणि काँग्रेसने अंडरकरंट ओळखला की खास करून आदिवासी योजनांच्या बाबतीत, धोरणांच्या बाबतीत राष्ट्रपतींना ज्या पद्धतीनं मान दिला जात नाही त्या बाबतीत आदिवासी समाजामध्ये एक रोष आहे, तो काँग्रेसने खूप चांगला एनकॅश केला. आणि प्रियंका गांधींची जी सभा झाली नंदुरबारमध्ये तिनं गेम टर्न केला असं मी म्हणेन. आणि मोठ्या फरकानं गोवाल पाडवी यांनी हिना गावित ज्या दोन वेळच्या खासदार आहेत त्यांचा पराभव केला आहे.
पुढचा मतदारसंघ आपण धुळे हा मतदारसंघ आहे. धुळ्यात आपल्याला माहिती आहे की सुभाष भामरे विरुद्ध शोभा बच्छाव अशी निवडणूक होती. सुभाष भामरे केंद्रात माजी राज्यमंत्री होते, पुन्हा त्यांना तिकीट दिलं. तर दुसरीकडे शोभा बच्छाव या नाशिकच्या, पण त्यांचं माहेर मला वाटतं सर धुळे आहे.
धुळ्यात आहे.
असा हा सामना होता. धुळ्यात अनेक गणितं होती, मुस्लिम बहुल हा मतदारसंघ शहरी सुद्धा होता, असं सगळं गणित होतं. भामरे पुन्हा एकदा निवडून येतील असं बोललं जात होतं आणि सुरुवातीला आपल्याला माहिती आहे की सुभाष भामरे हेच आघाडीवर होते, पण नंतर अगदी काटेकी टक्कर झाली आणि काही हजार मतांनी शोभा बच्छाव या विजयी झाल्या. सर, काँग्रेसने हा जो डाव टाकलाय, नाशिकचा माणूस तिकडे पाठवला, केंद्रीय राज्यमंत्र्याविरोधात उभा केला, धुळ्याचं गणित कसं बिघडलं?
मला असं वाटतं की हे गणित बिघडू शकतं हे कळलंच मुळात बाळासाहेब थोरातांना, काँग्रेसचे नेते. आणि त्यांनी कुणाच्या कल्पनेतही नव्हतं, म्हणजे बातम्यासुद्धा नव्हतं की शोभा बच्छाव यांना तिकीट दिलं जाईल, पण त्यांनी काँग्रेस श्रेष्ठींना हे पटवून दिलं की शोभा बच्छाव मराठा उमेदवार विरुद्ध मराठा उमेदवार असं जर का आपण केलं, कारण मागच्या वेळेस कुणाल पाटील यांना उमेदवारी दिली होती, त्यांचा पराभव झाला होता 2019ला. रोहिदास दाजींना भेटायला भारत जोडो यात्रेदरम्यान राहुल गांधी त्यांच्या घरी गेले होते, कुणाल पाटलांचे वडील, राज्याचे माजी मंत्री रोहिदास दादा पाटील. तर तरी पण कुणाल पाटील यांची काही तयारी नव्हती निवडणूक लढवायची. मग अशा वेळेस मराठा समाजाचा उमेदवार द्यायचा आहे आणि मग का नाही महिला उमेदवार देऊन तिथं गेम चेंज करावा का? सिंपती, मुस्लिम मतं आणि मराठी मतं ही एकगठ्ठा केली आणि सेक्युलर मतांशी आपण जर का तिथे गणित मांडलं तर भामरे यांना हरवणं शक्य आहे. हे गणित पक्षश्रेष्ठींना बाळासाहेब थोरातांनी पटवून दिलं, उमेदवारी खेचून आणली, शोभा बच्छाव विजयी झाल्या.